नासिक शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते ऑस्करवाडी मिसळ शाखेचे उद्घाटन कोपरगाव रोड येवला येथे संपन्न. दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी येवला येथील कोपरगाव रोड म्हसोबा मंदिराजवळ ऑस्करवाडी मिसळचे उद्घाटन शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती डायरेक्टर ऑस्करवाडी मिसळचे अक्षय कडके, सोनू जाचक, डायरेक्टर ऑस्करवाडी मिसळ, तसेच माणिकराव शिंदे, अंबादास बनकर, प्रमोददादा पाटील, जयवंतसा पवार, बंडू क्षीरसागर, सुनील शेठ लक्कडकोट, राजेश भांडगे, कैलास शेठ देशमुख, मंगेश देशमुख, दीपक पाटील, सुभाषसा कंकरेज, दत्तूसा वाडेकर, विलाससा चंदन, गौरवसा कंकरेज, बाकळे पैठणीचे गोपाळ बाकळे, सावजी मटण खानावळीचे संस्थापक सचिन बाकळे, सौरभ बाकळे, सिद्धेश बाकळे, ऋतिक बाकळे, यश बाकळे, आर्यन बाकळे आदी समाज बांधव व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऑस्करवाडी मिसळ बाकळे परिवाराच्या उपक्रमाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
सुंदरशा कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, त्या येवल्या नगरीचे प्रमुख माणिकराव शिंदे साहेब, आपल्याला गोड आमंत्रण दिलं आणि सचिन भाऊ माझ्या हाताने उद्घाटन केलं. तुम्हाला कुठंच कमतरता येणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो. असे आमचे सचिन भाऊ. त्यानंतर अक्षय कुमारच म्हटलं पाहिजे, खरोखर कुमार देण्याचं काम सचिन भाऊ तुम्ही केलेलं आहे. खरोखर तुमचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. हॉटेल धंद्याची तुम्हाला पूर्ण कल्पना आहात. सुंदरपैकी तुम्ही लोकांना जेवण देता, लोकांची सेवा करता. गेल्या काही वर्षापासून ह्या हॉटेल धंद्याचा तुम्हाला अनुभव आहे. यापूर्वी हॉटेल धंदा मी सुद्धा बावीस वर्ष केलं, त्याच्यामुळे हॉटेल धंद्याची कल्पना मला आहे. जेवढं लोकांची सेवा कराल तेवढं लोक तुमच्याकडे प्रेमाने येतील. क्वालिटी शंभर टक्के तुमची क्वालिटी आहे. तुमचं नाव आहे, अक्षर मिसळचं सुद्धा नाव आहे. लोक पुण्याला जाता मिसळ खाल्ल्याशिवाय येत नाही, पण हा शिर्डी शिर्डीच्या दर्शनासाठी जेवढे लोक जातील ते नक्कीच इथं थांबतील, असा मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. आणि येवलेकराच्या लोकांना नवीन नवीन टेस्ट लागतीच आहे, त्याच्यामुळे येवलेकराच्या सगळ्या शहरातला प्रत्येक माणूस आपल्या हॉटेलला येऊन आपल्याला सपोर्ट करेल, आपला धंदा चांगला हॉटेल संतोष टाकलं तर आपलं तर खूप सुंदर होतं. आमची परिस्थिती नसताना आमच्या दोघा भावांनी गावातली माती गोळा करायची आणि ते नगरपालिकेचे खड्डे बुजवायचे, नंतर तिला हॉटेल उभं केलं आणि ते पत्र्याचं केलं. पण इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला त्या हॉटेल धंद्यामुळे. आज मी जे काही उभा आहे ते सगळं हॉटेलच्या कृपेने, संतोषी मातेच्या कृपेने उभा आहे. परत आपला नातूही आता सांगितलं अक्षय सरांनी, नातूनही परंपरा चांगली आज येवल्यात चालू केलं, तिने अक्षयच्या बाजूला पुण्याला चालू करावा, दुबईला आणि लंडनला बी आमची शाखा जावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती शाखा आहेत, जिल्ह्यात किती आहे आणि तालुक्यात किती आहे?
सर्वप्रथम नमस्कार, मी अक्षय कटके, डायरेक्टर आणि फाउंडर ऑस्करवाडी मिसळ. आपण सहा जुलै दोन हजार एकवीसला ऑस्करवाडी मिसळच्या बापदेव घाटामध्ये पुण्यामध्ये आपली ऑस्कर मिसळ शाखा चालू केली आणि जो प्रतिसाद भेटला मिसळ प्रेमींचा तो आजपर्यंत आज शाखा नंबर एकाहत्तर आपल्या येवल्यातील सुप्रसिद्ध व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक, सुप्रसिद्ध असं प्रसिद्ध मटण ज्यांचं भेटलंय साऊज हॉटेलचे मालक सचिन बाकळे सर यांनी आज आपली ऑस्करवाडी मिसळ येवला शाखा चालू केली. ही शाखा एकाहत्तरवी आहे. आतापर्यंतचा प्रवास खूप खडतर आणि खूप मेहनतीचा झाला आहे. ऑस्करवाडी उद्योग समूहाच्या मार्फत आज सातशे ते आठशे जणांना रोजगाराचं काम मिळतंय. आपण म्हणतो कष्ट आणि धाडस केल्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नाही. ते स्वप्न पूर्ण करण्याचा दिवस आज आम्हाला इथं आज आपला तिसरा वर्धापन दिवस आहे आणि आज आपली शाखा नंबर एकाहत्तर चालू होती. आज
एकाहत्तरवी शाखा आपण ओपन केली, हे काय म्हणून आपण या येवल्याच्या ह्या दिशेला केली?
आज आपण बघतो की देशभरातून आपल्या पुण्यनगरीमध्ये शिर्डीमध्ये जाण्यासाठी मनमाड शिर्डी हा मार्ग आहे. त्या मार्गावरती आम्हाला खूप दिवसापासून चालू करायचं होतं की नाश्त्यासाठी लोकांना थांबायचं हक्काचं ठिकाण नाही इथं. सचिन सरांचं पण तेच होतं की आपलं हॉटेल आहे पण आपल्याला नाश्त्याचं चालू करायचं, लोकांना थांबायचं काहीतरी ठिकाण बनवायचे. हे ठिकाण आज आपल्या येवल्यामध्ये इथं आपण चालू केले. उद्देश असाच आहे की देशभरातून लोक येतील, त्यांना सेवा देण्याचं काम करायचंय, आपल्या माध्यमातून चव देण्याचं काम करायचं. हेच
आणि प्रसार माध्यमाशी तुम्ही आपण काय बोलणार की ह्या मिसळची चव कशी असेल आणि काय देणार आपण मिसळीसोबत?
आपलं ब्रीद वाक्य आहे ऑस्करवाडी मिसळचं, चवीच्या वाटा इथंच येऊन थांबतात. जेव्हा आपण इथे येऊन थांबतो तेव्हा कळतं आपल्याला चव काय, आणि ती चव चाखल्यावरती मग माणूस असा तृप्त होतो, तसा तो समाधानी होतो आणि तो एकाला दुसऱ्याला दुसऱ्याला चौथ्याला सांगतो.
हा, सोबत काय काय उपलब्ध
आपल्या ह्या दालनामध्ये मिसळच्या हॉटेलमध्ये आपल्याला इथं ऑस्करवाडीची ऑस्कर स्पेशल मिसळ खायला भेटेल. त्यानंतर साधी मिसळ असेल, वडापाव असेल, चहा असेल, भेळ असेल, कॉफी, चहा, ताक, भरपूर असे आयटम आहेत. छोट्यातला छोटा आणि मोठ्यातला मोठा सगळ्यांसाठी इथं खाण्याची सोय आहे.
टायमिंग काय असेल?
इथं आपल्या हॉटेलचं टायमिंग सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत असेल.
अ, येवले शहरात आपण अ, हे हे हॉटेलची स्थापना केलेली आहे, काय उद्देश याच्या मागे?
एवढंच का गिरायकांना आपल्या एवढ्याला अशी नाशिक मोठे हॉटेल नसल्यामुळं आपण हे सुरू करण्यात आपल्या मनात आलं बुवा, आपण काहीतरी एक वेगळं ऑस्करवाडी असं एक ब्रँड आहे की बुवा आपण एवढ्यात बुवा गिराईक खवय्यांकरता एक हे सुरू करण्यात केलं. मी ऑलरेडी वीस वर्षापासून हॉटेल व्यवसायामध्ये अं, आहेत. आता हे आता मुलांकरता एक अं, आपण हे एक अं, केलं आणि या हायवे आता नगर रोड हायवे नगर सिटी येणारे कस्टमरांकरता एक चांगली सोय आपण इथं उपलब्ध करून दिलेली आहे.
येवलेकरांना प्रसार माध्यमाशी आपण काय सांगू शकाल?
आणि या एक वेळ अवश्य भेट द्या आणि अं,
एकदा या, चव घ्या आणि परत या.
नाही, एकदा आल्यानंतर परत येणार गॅरंटी.
धन्यवाद.